1700 पदांची तलाठी भरती होणार आहे आणि ही 1700 पदांची तलाठी भरती होणार हे खुद्द महसूल मंत्र्यांनी सांगितलं आहे. म्हणजेच आता आपण अभ्यासासाठी तयार असलं पाहिजे. बरेचसे मित्रमैत्रिणी असे आहेत की ज्यांना शून्यातून तलाठी भरतीची सुरुवात करायची, की मग आता अभ्यास कसा करू, शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, पुस्तकं कोणती वापरली पाहिजेत, Strategy कोणती वापरली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुस्तकांच्या नोट्स कशा काढू आणि अभ्यासामध्ये सातत्य कसं ठेवू, वाचलेलं लक्षातच राहत नाही, अशा कितीतरी अडचणी आहेत. आणि याच सगळ्या अडचणींवर, याच सगळ्या प्रश्नांवर आज आपण बोलणार आहोत. ज्यांना शून्यापासून तलाठी भरतीची किंवा saralseva भरतीची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तलाठी भरतीबाबत एकही शंका तुमच्या मनात राहणार नाही. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, well begin is half done. म्हणजे कोणत्याही गोष्टीची सुरुवात जर चांगली झाली तर तुम्ही अर्धा प्रवास कंप्लीट केलेला असतो. म्हणजेच काय, तुमच्या या प्रवासाची सुरुवात चांगली होणं गरजेचं आहे. मग चांगली म्हणजे काय, तुम्हाला समजा एखाद्या स्पर्धेमध्ये धावायचं आहे, तुमचा स्पीड चांगला असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची दिशा योग्य असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे तुमची स्पर्धा जर पुण्यावरून मुंबईला धावण्याची असेल, मात्र तुम्ही पुण्यावरून नाशिकच्या दिशेने किंवा अहमदनगरच्या दिशेने जर धावत असाल तर तुमचा स्पीड कितीही असला तरी सुद्धा फक्त दिशा चुकली आहे म्हणून तुम्ही त्या स्पर्धेतून बाद होता. तसंच आपल्यापैकी बऱ्याच जणांचं होतं, कितीतरी तास तुम्ही अभ्यास करत असता, चांगले चांगले क्लास घेत असता, मात्र कोणती पुस्तकं वाचावी हे समजत नाहीत, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत हे समजत नाहीत, प्रश्नांची प्रॅक्टिस कशी करायची काही समजत नाही आणि मग कितीही एफर्ट्स टाकले तरी रिझल्ट येत नाही आणि मग असं वाटतं मी एवढे वर्ष अभ्यास करतोय मग माझा निकाल का येत नाही. तर तुमच्या या प्रवासाला दिशा देण्याचं काम या व्हिडिओमध्ये होणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि तलाठी भरतीबाबत तुमच्या सगळ्या शंकांची तुम्हाला उत्तर मिळालेले असतील याची मी खात्री देते. सगळ्यात पहिलं, कोणत्याही परीक्षेची तयारी करण्यापूर्वी आपल्याला हे माहिती हवं की ती परीक्षा होणार कधी आहे, म्हणजेच त्या दिशेने आपल्याला प्रयत्न करता येतात. आता हे एक पत्र आहे ज्याच्यामध्ये माननीय महसूल मंत्र्यांनी असं सांगितलं होतं की 1700 जागा तलाठी भरतीच्या भरण्याचा प्रस्ताव तयार आहे किंवा त्याबाबत कार्यवाही चालू आहे. मग जर महसूल मंत्री असं सांगतायत याचा अर्थ पुढच्या 6 ते 7 महिन्यामध्ये तलाठी भरतीची जाहिरात येऊन परीक्षा सुद्धा होऊ शकते. म्हणजेच आपल्याकडे अंदाजे 5 ते 6 महिने आज आहेत. मग ह्या परीक्षेचं स्वरूप नेमकं काय आहे हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. मग कसं असतं स्वरूप, कसा होतं नेमका तलाठीचा पेपर, तर एकूण 100 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात.
तुमचा एकच पेपर होतो, त्या पेपरमध्ये तुम्हाला जे काही मार्क्स मिळतात त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट लागते आणि मग तुमचं सिलेक्शन होतं. तुम्हाला मुलाखत द्यावी लागते का? तर नाही. मुख्य परीक्षा असते का? तर नाही. म्हणजे तुमचा एक 100 प्रश्नांचा एक पेपर तुमचं जर भविष्य ठरवणार असेल तर त्या पेपरला आपण किती सिरियसली घ्यायला हवं? बरं, तुमचा एक प्रश्न असतो 2 गुणांचा, म्हणजेच ती प्रश्नपत्रिका तुमची 200 गुणांची असते. मग त्याच्यामध्ये विषय कोणकोणते असतात? marathi, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि GK असे 4 विषय असतात. म्हणजे मराठीचे 25 प्रश्न, गणिताचे, गणित बुद्धिमत्ता दोन्हीचे मिळून 25 प्रश्न, इंग्रजीचे 25 प्रश्न आणि GK म्हणजे जनरल नॉलेजचे 25 प्रश्न. मग आता याचा syllabus काय आहे, याच्यामध्ये कोणते कोणते विषय येतात GK मध्ये, ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. तुमचा पेपर MCQ type होतो, म्हणजे तुम्हाला प्रश्न उत्तर लिहावी लागत नाहीत, तर एक प्रश्न विचारलेला असतो, त्याच्याखाली 4 पर्याय दिलेले असतात आणि त्या चारही पर्यायामधून तुम्हाला एक पर्याय निवडायचा असतो. मग हा पेपर कसा होतो? तर हा पेपर ऑनलाईन होतो, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन परीक्षा द्यायची असते. ऑनलाईन परीक्षा काही फारशी अवघड नसते. त्यानंतर नकारात्मक गुण आहे का? तर नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग या पेपरला नसतं. 2 तासाचा वेळ असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे marathi आणि इंग्रजी या दोनही भाषांमध्ये तुम्हाला हा पेपर देता येतो. आता शैक्षणिक पात्रता नेमकी काय आहे, म्हणजे काय शिक्षण असेल तरच तुम्ही तलाठी भरती देऊ शकता. 10वीच्या बेसवर देऊ शकता का, 12वीच्या बेसवर देऊ शकता का? तर तुम्हाला तलाठीचा पेपर देण्यासाठी तुमची डिग्री झालेली असणं अपेक्षित आहे, म्हणजेच कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे हवी. मग ही पदवी मुक्त विद्यापीठातून घेतली असेल तरीही काही हरकत नाही, तरी तुम्ही पेपर देऊ शकता. लास्ट इयरला असणाऱ्या मुलांचा प्रश्न असतो की आम्ही आता शेवटच्या वर्षाला आहोत, मग आम्हाला फॉर्म भरता येईल का? अजून फॉर्म सुटलेले नाहीत. फॉर्म सुटण्यापूर्वी म्हणजे कदाचित जर पुढच्या वर्षी जाहिरात आली, फॉर्म सुटण्यापूर्वी जर तुमचा निकाल लागला तर तुम्हाला परीक्षा देता येते. मात्र लास्ट इयरला असताना जर तुमची परीक्षा झाली नसेल, लास्ट इयरची निकाल लागला नसेल, तर तुम्हाला कदाचित फॉर्म भरता येणार नाही. आता आपण पुढचा टॉपिक पाहूयात, तो म्हणजे वयोमर्यादा. किती वयापर्यंतची मुलं ही परीक्षा देऊ शकतात? 38 वयापर्यंत ओपन कॅटेगरीमधले 18 ते 38 पर्यंत आणि इतर कॅटेगरीमधले 18 ते 43 वर्षापर्यंत हा पेपर देऊ शकतात. अजून माजी सैनिक आणि अंशकालीन कर्मचारी जे आहेत त्यांच्यासाठी यापेक्षाही जास्त वयोमर्यादा आहे. मात्र इन जनरल ओपनमध्ये 38 आणि इतर कॅटेगरीमध्ये 43 वयापर्यंत तुम्ही हा पेपर देऊ शकता. म्हणजेच बऱ्याचदा आपलं असं होतं की काहींचे MPSCतून एज बार झालेलं असतं किंवा तुम्ही MPSC मधूनच सोडून दिलेली असते किंवा काही गृहिणी असं असतात, काही जॉब करणारे लोक असे असतात की ज्यांनी काही वर्ष अभ्यास करून परत मध्ये गॅप पडलेला असतो. मात्र तुमच्यासाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही वयोमर्यादेत बसत असाल आणि तुमची जर इच्छा असेल तलाठीचे पेपर देण्याची, स्वतःला आजमावण्याची, तर तुम्ही राईट प्लॅटफॉर्मवर आहात. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठीच मार्गदर्शन सुरू आहे.
आता जर आपण पाहिलं की कागदपत्र कोणती महत्त्वाची आहेत, आपल्याला माहिती आहे की 10वी 12वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक, त्यानंतर तुमचं डिग्री सर्टिफिकेट किंवा तुमचा डिग्रीचा रिझल्ट, तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी. आता व्हॅलिडिटी नसेल तरीही चालते, ती नंतर पण देता येते. मात्र नॉन क्रिमिलेयर सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते पण चालू वर्षाचं नॉन क्रिमिलेयर, तुमचा रहिवाशी दाखला, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड आणि MSCITचं सर्टिफिकेट लागतं. मग आता MSCIT compulsory आहे का? कंपल्सरी आहे, मात्र परीक्षेच्या आधी नसेल तरी चालतं. तुम्ही जॉईन झाल्यानंतर म्हणजे तुम्ही तलाठी पदावर बसल्यानंतर सुद्धा MSCITचं सर्टिफिकेट सादर करू शकता. आता या कागदपत्रांबाबत मी एक डिटेल व्हिडिओ केला आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अजून भरपूर डाऊट्स असणार आहेत. कुणाच्या नावात बदल असतो, कुणाचं नाव चुकलेलं असतं, लग्नानंतरची कागदपत्र वेगळी असतात किंवा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे नेमकं काय असतं, 2 पेक्षा जास्त मुलं आहेत किंवा किती मुलं असेल तरच परीक्षा देता येते, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी आपल्या कागदपत्रांच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा आधी नक्की पाहून घ्या. आता आपण जर अभ्यासक्रमाकडे आणि बुकलिस्टकडे आलो तर आपला सगळ्यात पहिला जर आपण विषय घेतला इंग्लिश, जो की बऱ्यापैकी मुलांना टफ जातो, तर या इंग्लिशचा अभ्यास कसा करायचा, याची काय Strategy असली पाहिजे, हे सगळं मी इंग्लिशच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता ही दोन पुस्तकं आहेत, म्हणजे पाल अँड सुरी सरांचं इंग्लिशचं पुस्तक आणि बाळासाहेब शिंदे सरांचं इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक. या दोन्हीपैकी कोणतंही एक पुस्तक तुम्ही वापरू शकता, दोन्हीही पुस्तकं उत्तम आहेत. मग ही पुस्तकं तुम्हाला कुठे मिळतील त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. मात्र या पुस्तकामधला नेमका काय अभ्यास करायचा, कोणते टॉपिक असे आहेत इंग्रजीचे जे पुन्हा पुन्हा विचारले जातात, म्हणजे बऱ्याचदा तुम्ही इंग्रजी या विषयासाठी फक्त 60 ते 70% syllabus जरी व्यवस्थित कंप्लीट केला तरीही तुम्हाला 25 पैकी चांगले बऱ्यापैकी 22 ते 23 प्रश्न चांगल्याने सुटतात. मग तेवढेच टॉपिक आधी करण्याची गरज असते. मग ते टॉपिक तुम्हाला कुठे मिळतील तर आपल्या या इंग्लिशच्या व्हिडिओमध्ये मी इंग्लिश syllabus चं पूर्ण डिकोडिंग करून दिलं आहे, प्रश्न कसे येतात हे सुद्धा दाखवलेलं आहे. मग जर तुम्ही हा व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. पुढचा आपला विषय आहे marathi. मराठीच्या सुद्धा syllabus चं डिकोडिंग मी करून दिलेलं आहे, त्याचे सुद्धा अभ्यासक्रम आणि कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत हे पण मराठीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आता मराठीसाठी मो रा. वाळिंबे सरांचं पुस्तक महत्त्वाचं आहे, तसंच बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक देखील महत्त्वाचं आहे. या दोनही पुस्तकांचा एकत्रित अभ्यास करून किंवा दोन्हीपैकी एका पुस्तकाचा अभ्यास करून पण तुम्ही चांगले मार्क्स पाडू शकता. मग याच्याही लिंक मी देते आणि हा व्हिडिओ मात्र तुम्ही नक्की पहा, कारण याच्यामध्ये मराठीचे बरेचसे महत्त्वाचे टॉपिक मी सांगितलेले आहेत आणि ते सगळेच टॉपिक आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर पण कंप्लीट करून घेतलेले आहेत. म्हणजे मराठीचं तुमचं ते टेन्शन गेलं की अभ्यास कुठून करायचा, तर आपल्या या यूट्यूब चॅनलवर मराठीच्या प्रत्येक टॉपिकचा व्हिडिओ आलेला आहे आणि त्या व्हिडिओवर असणारी क्विज किंवा टेस्ट सिरीज सुद्धा लवकरच येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण येऊयात गणित बुद्धिमत्तेकडे. गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हीचे मिळून 25 प्रश्न असतात. गणित बुद्धिमत्ता आपल्याला थोडीशी अवघड जाते, त्याचं कारण आहे की आपण प्रॅक्टिस करत नाही. गणित बुद्धिमत्तेच्या कन्सेप्ट इथे मी तुमच्या क्लिअर करत असते. आपले काही व्हिडिओ आलेले आहेत, बाकीचे व्हिडिओ येणार पण आहेत. गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा महत्वाचे टॉपिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. गणित बुद्धिमत्तेचा जो Strategy चा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. आता मग ह्याची प्रॅक्टिस कुठून करायची? गणिताला सगळ्यात महत्वाचं आहे प्रॅक्टिस. तर सतीश वसे सरांचं फास्ट्रॅक मॅथ्स आणि फास्ट्रॅक बुद्धिमत्ता असे दोन पुस्तकं आहेत. या दोनही पुस्तकामध्ये सरांनी भरपूर एक्झाम्पल्स दिले आहेत सॉल्व्ह करण्यासाठी. तर तुम्ही या दोन पुस्तकातून त्यांची प्रॅक्टिस करू शकता. ही पुस्तकं सुद्धा मी खाली देत आहे लिंकमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे. आता आपण येऊयात GK वर, म्हणजे जनरल नॉलेजवर. आता जनरल नॉलेजमध्ये खूप विषय असतात, पण त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे चालू घडामोडी. कारण जनरल नॉलेजच्या 25 प्रश्नांपैकी 7 ते 8 प्रश्न चालू घडामोडींवर असतात आणि फक्त 7 ते 8 प्रश्न नाहीत तर याच्यापेक्षाही जास्त प्रश्न बऱ्याचदा आपल्याला दिसतात. मग चालू घडामोडींचा अभ्यास कसा करायचा? तर परीक्षेच्या 6 महिने अगोदरच्या चालू घडामोडी तुम्हाला वाचायच्या आहेत. वेळ असेल तर 1 वर्ष आधीच्या सुद्धा तुम्ही चालू घडामोडी वाचू शकता. कोणतंही मासिक वाचू शकता, म्हणजे पृथ्वीचं परिक्रमा असेल किंवा संग्राम पाटील सरांचं पुस्तक असेल, अभिनव किंवा इतर जे कोणतं मासिक किंवा सहामाही वार्षिकी तुम्ही जे काही वाचत आहात त्यातून अभ्यास करायचा आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं की आपल्या परीक्षेला जास्तीत जास्त वन लाईनर प्रश्न विचारले जातात. मग त्याचा अभ्यास कसा करायचा, त्यातले महत्त्वाचे टॉपिक कोणते, कारण चालू घडामोडी हा खूप मोठा सब्जेक्ट आहे. मग त्या सगळ्याबद्दल या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर चालू घडामोडींसाठीचा हा व्हिडिओ मात्र तुम्ही अजिबात मिस करू नका. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर चालू घडामोडीच्या 8 प्रश्नांचं तुमचं टेन्शन जाणार आहे. आता अजून कोणते विषय आहेत जनरल नॉलेजमध्ये? तर इतिहास हा एक विषय आहे. बऱ्याच मुलांना इतिहास अवघड जातो, प्रश्न कुठून येतात कळत नाही. आता इतिहासासाठी समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही वाचू शकता. या पुस्तकातून सुद्धा तुम्हाला सिलेक्टेड टॉपिक वाचायचे आहेत. मात्र या व्यतिरिक्त आता ह्यातले कोणते टॉपिक वाचायचे ते मी या व्हिडिओत सांगितलंच, म्हणजे इतिहासाचा जो Strategy चा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेला आहेच. मात्र या व्यतिरिक्त आपल्याला स्टेट बोर्ड काही इतिहासाचे वाचावे लागतात. का वाचावे लागतात? कारण बऱ्याचदा या स्टेट बोर्डमधून डायरेक्ट प्रश्न आलेले आपल्याला दिसतात. आता हे सगळे जुने स्टेट बोर्ड आहेत, त्याच्यामध्ये फक्त एकच नवीन स्टेट बोर्ड मी सांगितलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास 11वी जुनं, तसंच हे 5वीचं एक जुनं पुस्तक आहे, 7वीचं जुनं पुस्तक आहे, 8वीचं जुनं पुस्तक आहे आणि 8वीचं नवीन पुस्तक आहे. आता ही पण सगळी वाचायची का? तर नाही. यातले अगदी एखाद्या पुस्तकातले 4-5 धडे, एखाद्या पुस्तकातले 7-8 धडे एवढंच आपल्याला वाचायचं आहे. मग आता या मी जो व्हिडिओ केलाय, हा जो इतिहासाचा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये कोणत्या स्टेट बोर्डमधला कोणता धडा वाचायचा आहे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. हे धडे फक्त तुम्हाला वाचायचे आहेत, तिथून फक्त अभ्यास कव्हर करायचा आहे आणि मग राहिलेले टॉपिक समाधान महाजन सरांच्या पुस्तकातून तुम्हाला वाचायचे आहेत. हा व्हिडिओ नक्की पहा. इतिहासाबद्दल अगदी थोडक्यात कसा अभ्यास करायचा आणि जे काही 2, 3, 4 प्रश्न येणार आहेत त्याचे मार्क कसे घ्यायचे हे तुम्हाला क्लिअर होणार आहे. आणि या पुस्तकांच्या PDF सुद्धा, म्हणजे ऑब्व्हियसली या पुस्तकाची PDF आपल्याकडे नसते, समाधान महाजन सरांचं नाही, मात्र स्टेट बोर्ड जे आहेत हे 4 स्टेट बोर्ड आणि हे एक म्हणजे 5ही स्टेट बोर्डच्या PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहेत. आपल्या टेलिग्रामवर इकडे तुम्हाला लागणारा सगळा डेटा मी आपल्या टेलिग्रामवर देत असते. टेलिग्रामची लिंक देते, आपल्या टेलिग्रामला जॉईन करून ठेवा आणि ही पुस्तकं तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता आणि डायरेक्ट PDF मधून वाचलं 2-3 वेळा आणि नोट्स काढून ठेवलं तरीही चालतं. आता पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे विज्ञान. आता विज्ञान असा विषय आहे की ज्याचा अभ्यास कितीही केला तरी मार्क्स मात्र ॲव्हरेजच येतात आणि मग ॲव्हरेज आणि चांगल्या मार्क्ससाठी विज्ञानाला इतर कोणतंही जाडजाड पुस्तक वाचत बसण्यापेक्षा आपले स्टेट बोर्ड आपल्याला सगळ्यात जास्त मदत करतात. मग 6वी पासून ते 10वी पर्यंतचे स्टेट बोर्ड महत्त्वाचे आहेत. आता ते सुद्धा तुम्ही पान टू पान वाचायचं आहे का, म्हणजे first line to last line, बिलकुल नाही. याच्यामध्ये सुद्धा कोणते धडे वाचायचे ते मी सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये. तेवढेच धडे वाचायचे आहेत, कारण तेच टॉपिक आहेत जे विचारलं तर आपल्याला त्याच्यावरचे चांगले उत्तरं देता येतात. म्हणजे किती वाचायचं, काय वाचायचं, कोणते वाचायचं आणि याच्या PDF सुद्धा आपल्या टेलिग्रामवर आहेत. म्हणून हा व्हिडिओ विज्ञानाचा पण पाहून घ्या. आता तुम्ही काय करा, आधी मराठीची Strategy पाहून घ्या, तुमचं डिसाईड करा, मग इंग्लिशची पहा, गणित बुद्धिमत्तेची पहा आणि मग GKची प्रत्येक विषयाची Strategy तुम्ही पाहून घ्या. हे सगळं तुम्हाला येणाऱ्या 4-5 दिवसातच करायचं आहे. का करायचं आहे, कारण 15 ऑगस्ट पासनं तुमच्यासाठी एक मोठी गुड न्यूज आहे, ती पण मी सगळ्यात शेवटी सांगणार आहेच. आता पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये लक्ष्मीकांत सरांचं पॉलिटीचं पुस्तक आपण वाचतो किंवा कोळंबे सरांचं पॉलिटीचं पुस्तक वाचतो. आता पॉलिटीमध्ये जर आपण पाहिलं तर 3-4 असे टॉपिक आहेत ज्याच्यावर नेहमी प्रश्न विचारले जातात आणि काही मग असे टॉपिक आहे की ज्याच्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता असतात. मग हे पॉलिटीचं तर हा जो व्हिडिओ मी बनवलाय राज्यशास्त्राचा, याच्यामध्ये आत्तापर्यंत नेहमी विचारले जाणारे टॉपिक तर मी दिले आहेत, मात्र येऊ शकणारे टॉपिक पण दिले आहेत आणि जे बिलकुल करायचे नाहीत असे टॉपिक पण दिलेले आहेत. कारण पॉलिटीचा syllabus सुद्धा खूप मोठा आहे. म्हणजे ही दोनच पुस्तकं जर तुम्ही पाहिलं तरी ही खूप मोठी मोठी पुस्तकं आहेत. या दोन्हीपैकी एक पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे, याच्या पण लिंक मी देते आणि त्यातले मी सांगितलेलेच टॉपिक फक्त सध्या करायचे आहेत. जर तुमच्याकडे एक्स्ट्रा वेळ असेल तर तुम्ही बाकीचे करू शकता, मात्र बाकीचे टॉपिक करून तितका फायदा होणार नाही. मग कोणते टॉपिक करायचे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. अगेन भूगोल. आता भूगोलाबाबत बऱ्याचदा स्टेट बोर्ड वाचायला सुद्धा सांगते, म्हणजे मी सुद्धा तुम्हाला स्टेट बोर्ड वाचायला सांगितले होते, मात्र भूगोलाचे स्टेट बोर्ड आपल्याला फक्त बेस तयार करण्यासाठीच आवश्यक आहेत. परीक्षेला येणारा जो डेटा आहे तो भूगोलाच्या स्टेट बोर्ड मधून कमी, मात्र सवदी सरांच्या पुस्तकातून आपल्याला जास्त आलेला दिसतो. मग हे सवदी सरांचं जे महाराष्ट्राचा भूगोल नावाचं पुस्तक आहे, तसंच त्यांचं भारताचं पण आहे. तर सध्या तुम्ही महाराष्ट्राच्या भूगोलचा अभ्यास सुरू करताना हे पुस्तक वापरू शकता, कारण या पुस्तकातून डायरेक्ट प्रश्न रिफ्लेक्ट झालेले आपल्याला दिसतात. मग अजून कुठून करायचं, जर भारताचा भूगोल करायचा असेल तर त्यासाठी सेपरेट पुस्तक घेणं गरजेचं आहे का?
तर तात्यांचा ठोकळा पण तुम्ही करू शकता. आता तात्यांच्या ठोकळावर मी एक सेपरेट व्हिडिओच करणार आहे, कारण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो हे किती वाचायचं, काय वाचायचं समजत नाही. तात्यांच्या ठोकळ्यातलं कोणते कोणते टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत याचा एक व्हिडिओ लवकरच तुम्हाला मिळेल. मात्र सध्या तुम्ही भूगोलासाठी सवदी सरांचं पुस्तक वापरू शकता आणि तात्यांच्या ठोकळ्यामधून सुद्धा अभ्यास सुरू करू शकता. आता ह्याचे सुद्धा महत्त्वाचे टॉपिक, अगदी भूगोलाचे सुद्धा काही ठराविकच टॉपिक आहेत ज्याच्यावर नेहमी प्रश्न विचारले जातात, ते तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये मिळून जातील. आता मी जे सांगते की या व्हिडिओमध्ये मिळतील, या व्हिडिओ हे सगळे व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळणार आहेत, आपलं लेक्चर संपलं की सगळ्यात शेवटी मी एक प्लेलिस्ट टाकेल किंवा आपल्या खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी हे सगळ्या व्हिडिओचे लिंक टाकणार आहे. आणि एकदम छोटे छोटे व्हिडिओ आहेत, तुम्ही वन बाय वन करून ते व्हिडिओ पाहून स्वतःची Strategy फायनल करू शकता. आता प्रश्नांचा सराव करणं किती महत्त्वाचं आहे, तर मग ह्या प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठून मिळणार? आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तलाठी भरतीच्या असू देत, TCSच्या असू देत किंवा आता MPSCच्या सुद्धा मी कलेक्ट करून आपल्या या टेलिग्राम चॅनलवर टाकत आहे. त्यामुळे या चॅनलवरती तुम्हाला झालेले प्रश्न पाहायला मिळतील आणि त्या अनुषंगाने तुम्ही त्यांची पण प्रॅक्टिस करू शकता. आपल्या यूट्यूबवर जिथे आत्ता तुम्ही आहात तिथे आपण बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंत सगळे लेक्चर घेत असतो. स्वतःच्या ट्रिक्स मी सांगत असते. संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा माझा हेतू आहे. आणि आपल्या टेलिग्रामवर सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या क्विज, प्रश्न आणि छान छान कॉन्टेंट मिळत असतो. दर रविवारी मी संध्याकाळी लाईव्ह येत असते आणि या लाईव्हच्या माध्यमातून आपण तुमचे डाऊट्स समजून घेत असतो. आता या तीनही प्लॅटफॉर्मला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवाच, पण शेवटी तुमच्यासाठी एक बोनस टिप आहे. ती बोनस टिप मी सांगण्यापूर्वी आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलवर आता जवळपास इथे 20K दिसतंय, मात्र जवळपास 30,000 मुलं आता आपल्याला जॉईन होत आहेत. तसंच आपल्या या टेलिग्रामवर सुद्धा 12-13 हजाराच्या पुढे मुलं आपल्याला जॉईन झालेली आहेत आणि आपल्या व्हॉट्सअपवर सुद्धा खूप मुलं आपल्यासाठी जॉईन झालेली आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा या तीनही प्लॅटफॉर्मवर जॉईन व्हा आणि तलाठी भरतीची ही जी आपली मोहीम आहे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा आणि वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घ्या, कारण इथे जो कॉन्टेंट आहे त्याने तुमच्या परीक्षेला 100% फायदा होणारच आहे. आता तुमच्यासाठी काही बोनस टिप आहेत, म्हणजे नवीन किंवा सुरुवात करणाऱ्यांना हाच प्रश्न असतो की वाचलेलं लक्षात राहत नाही, काय करू? वाचलेलं लक्षात राहण्यासाठी बेस्ट फॉर्म्युला आहे आणि हा फॉर्म्युला माझा स्वतःचा आहे. मी स्वतः याच पद्धतीने अभ्यास करून 2 पदे मिळवलेली आहेत. मग कसा करायचा अभ्यास? तर कोणतंही पुस्तक तुम्हाला 5 वेळा वाचायचं असतं किंवा कोणताही टॉपिक तुम्हाला 5 वेळा वाचायचा आहे. कसा? पहिल्या रीडिंगमध्ये फक्त समजून घेऊन वाचायचा आहे. दुसऱ्या रीडिंगमध्ये तुम्हाला पेन्सिलने हायलाईट करायचं, जे महत्त्वाचं वाटतं पेन्सिल हातात घ्यायची. तिसऱ्यांदा वाचताना तुम्हाला पेन किंवा हायलायटरने हायलाईट करायचे. चौथ्यांदा वाचताना जेवढं हायलाईट केले ना तेवढंच वाचायचंय. आणि पाचव्यांदा तुमच्या डोक्यात हे पाहिजे की आता मी 5 वेळा हा टॉपिक वाचलाय, हा विषय वाचलाय, मग आता मला याच्या नोट्स काढायच्या आहेत. मग पाचव्यांदा वाचताना मी नोट्समध्ये फक्त एवढंच लिहून घेणार आहे, त्याच गोष्टींना तुम्हाला राऊंड करायचं आहे आणि मग तुम्हाला नोट्स काढायच्या आहेत. याने होतं असं की आपल्या नोट्समधला फापट पसारा कमी होतो आणि आपला अभ्यास सुद्धा चांगला होतो.
आता या वाचनाच्या पण 5 स्टेप आहेत. कोणत्या स्टेप आहेत? सगळ्यात पहिलं तर तुम्हाला 10 प्रश्न आधी वाचायचे, 10 प्रश्न नंतर वाचायचे. म्हणजे अभ्यासाला बसले की पहिले 10 प्रश्न वाचायचे, मग टॉपिक वाचायचा, त्याच्यानंतर परत 10 प्रश्न वाचायचे. दुसरी गोष्ट, ऍक्टिव्ह रीडिंग आणि ऍक्टिव्ह रिकॉल. म्हणजे वाचतानाच तुमच्या हे डोक्यात पाहिजे की या टॉपिकवर मला प्रश्न सोडवायचे आहेत आणि मग त्या हिशोबाने तुम्ही वाचन करता. तसंच ऍक्टिव्ह रिकॉल म्हणजे काय, वाचता वाचता 10-15 मिनिटानंतर 2 मिनिटं डोळे बंद करून मी आतापर्यंत काय काय वाचलं ते आठवायचं आहे. ही जर ऍक्टिव्हिटी तुम्ही केली, ही खूप पॉवरफुल ऍक्टिव्हिटी आहे. ही जर ऍक्टिव्हिटी केली तर तुम्ही जे काही वाचताय ते तुम्ही कधीही विसरत नाही. आणि रिव्हिजन, आता रिव्हिजनची सुद्धा ट्रिक असते. म्हणजे असं नाही की एखादी गोष्ट वाचली, समजा तुम्ही marathi घेतला, महिनाभर मराठीचा अभ्यास केला, मग त्याला ठेवून दिला आणि परत 2 महिन्यांनी रिव्हिजनला काढला तर सगळं पुढचं पाठ मागचं सपाट होऊन जातं. मग रिव्हिजन करण्याची किंवा टॉपर्स कशी रिव्हिजन करतात, आज तुम्ही जे काही वाचलं आहे रिव्हिजन करण्याच्या पद्धतीला मी म्हणते माझे NNS technology. आता NNS technique काय आहे? NNS तर नाईट, नेक्स्ट डे आणि संडे. म्हणजे तुम्ही आज दिवसभर जे काही वाचलं आहे ते तुम्हाला रात्री 10-15 मिनिटं फक्त डोळे बंद करून आठवायचं आहे की मी काय काय अभ्यास आज केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसताय तेव्हा मात्र तुम्हाला अर्धा तास काल काय आपण वाचलंय त्याची रिव्हिजन करायची आहे. आणि मग संडेला म्हणजे रविवारी आठवडाभर आपण जो काही अभ्यास केलेला आहे त्याची रिव्हिजन तुम्हाला करायची आहे रविवारी. या टेक्निकने जेव्हा तुम्ही रिव्हिजन करता तेव्हा सुद्धा वाचलेलं तुमचं विसरत नाही. आता एकदा नोट्स बनवून झाल्या की तुम्हाला रिव्हिजन करायची, टेस्ट द्यायची, रिव्हिजन करायची, टेस्ट द्यायची. मग आता प्रश्न असा आहे की नोट्स कशा बनवायच्या. आता तुमच्या या पाचही पद्धतीच्या रीडिंग करून झालेल्या आहेत, तरीही नोट्स कशा काढायच्या, किती पानाच्या काढायच्या, या सगळ्याबाबत मी या व्हिडिओमध्ये बोललेली आहे की नोट्स कशा काढाव्या. फक्त नोट्ससाठीचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून का, याची पण मी लिंक देते. पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी कधी गरजेचा आहे, जेव्हा तुम्हाला नोट्स काढायच्या आहेत. मात्र तरीही त्या कोणत्या टप्प्यावर काढल्या पाहिजेत हे माहिती करून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहून घ्या. आता अजून एक बोनस टिप तुमच्यासाठी आहे, म्हणजे 2 बोनस टिप मी दिलेल्या आहेत. अभ्यासामध्ये सातत्य कसं ठेवायचं. बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की आता सगळं समजलं, आम्हाला पॅटर्न समजला, आता आम्हाला अभ्यास करायचं ठरवलंय, तुम्ही सांगितलेली पुस्तकं ऑर्डर केली, तुमचे चॅनल जॉईन केला, मात्र अभ्यासामध्ये सातत्य राहत नाही. मग हे सातत्य ठेवायचं कसं? सगळ्यात पहिलं तर तुम्हाला दररोजचे टार्गेट्स ठरवायचे आहेत की आज काय अभ्यास करायचा आहे, त्या टॉपिकवरची क्विज सोडवायची आहे. म्हणजे जो अभ्यास तुम्ही आज केलाय त्याची क्विज तुम्हाला सोडवायची आहे. क्विज का सोडवायची, तर आपण जे काही वाचतोय त्याचा जेव्हा आउटपुट चांगला येतो तेव्हा दुसऱ्या दिवशी परत तो अभ्यास करायला आपल्याला एनर्जी मिळते. आणि जर तुम्ही त्याच्यावरची क्विज सोडवली आणि क्विज सोडवून जर ती क्विज चांगली गेली नाही तरी सुद्धा तुम्हाला असं वाटतं की यार आपल्याला अजून जास्त अभ्यास करण्याची गरज आहे. म्हणजेच काय, फक्त वाचन महत्वाचं नाही तर तुम्हाला क्विज देखील सोडवायची आहे.
रोज रात्री तुम्हाला दिवसभराचा आढावा घ्यायचा आहे. आता हा आढावा आपला आपण घेऊ शकत नाही. हा आढावा घेण्यासाठी आपल्याला एका मार्गदर्शकाची गरज असते. मग हे कोण असू शकतं? आपले आई वडील, आपले भाऊ बहीण, आपल्या घरातली कोणतीही व्यक्ती, तुमचा मित्र मैत्रीण कोणीही असू शकतं, ज्यांनी तुमचा आढावा घ्यायचा आहे. आढावा घ्यायचा आहे म्हणजे काय, तुम्हाला काय टार्गेट्स आहेत हे त्या व्यक्तीला माहिती पाहिजे आणि त्या व्यक्तीने तुम्हाला रात्री प्रश्न विचारायचे की तू आज हे केलं का, तू आज ते केलं का. आणि जेव्हा एखाद्या गोष्टीचा आढावा होतो, म्हणजेच आपल्याला उत्तर द्यावं लागतात, तेव्हा आपल्याला समजतं की आपल्या या गोष्टी करणं किती गरजेचं आहे आणि मग हळूहळू अभ्यासामध्ये सातत्य यायला लागतं, कारण तुम्हाला माहिती आहे की मला या गोष्टीसाठी कोणाला तरी उत्तर द्यायचं आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळ संध्याकाळ मोटिवेशनचा बूस्टर डोस. आता हे मोटिवेशनचा बूस्टर डोस काय गोष्ट आहे? बऱ्याचदा असं होतं की आज तुम्ही आता हा व्हिडिओ पाहून गेल्यानंतर अगदी एक्साइटमेंटमध्ये अभ्यासाला सुरुवात करणार, 2 दिवस छान अभ्यास करणार, मात्र तिसऱ्या दिवशी एनर्जी डाऊन होणार, काहीतरी चुकणार आणि मग असं वाटणार की मला अभ्यास करायचा नाही. पण अशा वेळी जर तुम्हाला सकाळ संध्याकाळ मोटिवेशन मिळालं तर मग हे मोटिवेशन देणारं कोण असू शकतं? अगेन तुमचा मित्र मैत्रिणी, घरातील कोणतीही व्यक्ती असू शकते किंवा आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा असू शकतो, ज्याच्यावरती तुम्हाला सकाळ संध्याकाळ मी माझे स्वतःचे असे काही एक्सपिरियन्स शेअर करत असते, त्याने तुम्हाला अभ्यास करण्यासाठी प्रेरणा मिळते. आणि टेस्ट सिरीज लावा. टेस्ट सिरीज लावणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यातून तुम्ही आपण किती खोलत आहोत, अजून आपल्याला किती वर जायचंय, या सगळ्या गोष्टी समजतात. मग अभ्यासात सातत्य ठेवण्यासाठी जर एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या तर या सगळ्या गोष्टी करून घेणारं कोणी आहे का? तर हो आहे. कोण आहे? ही आहे आपली 150 दिवसांची तलाठी भरती Strategy, ज्याला आपण 150 डे स्टडी चॅलेंज असं नाव दिलेलं आहे आणि ही सुरू होणार आहे 15 ऑगस्टपासनं. म्हणजेच काय, या मागच्या स्लाइडमध्ये मी ज्या काही गोष्टी सांगितल्या ह्या करणं गरजेचं आहे, या करून घेणार आहे तुमच्याकडून मी आपल्या या चॅनलवर आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर, ज्याला आपण म्हणतोय 150 डे स्टडी चॅलेंज. आता इथे एक लिंक येईल, ती लिंकवर तुम्हाला क्लिक करून हे चॅलेंज नेमकं काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला एक प्लेलिस्टची लिंक येईल, या प्लेलिस्टवर आत्तापर्यंत मी तुम्हाला स्ट्रॅटजीचे जेवढे व्हिडिओ दाखवले ते सगळे व्हिडिओ तुम्हाला इथे मिळणार आहेत. ही व्हिडिओ आणि ही प्लेलिस्ट नक्की पाहून घ्या आणि तुमचा तलाठी भरतीचा प्रवास नक्की सुखकर होणार, याबाबत कोणताही डाऊट नाही. Thank you so much.